Kalyani Nagar Viman Nagar परिसरात रात्री उशिरापर्यंत हॉटेल व पब सुरू असतात. एकीकडे रात्री उशिरापर्यंत सुरू असणाऱ्या आस्थापनांवर कारवाईचा आदेश पोलीस आयुक्तांनी दिलेला आहे, मात्र प्रत्यक्षात कोणतीही कारवाई होताना दिसून येत नाही. त्यामुळे अशा प्रकारे भीषण अपघात घडतात आहे. पुण्यातील एका प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिकाच्या मुलानं मद्यधुन अवस्थेत भरधाव वेगाने गाडी चालवत दोघांना धडक दिली. या अपघातात दोघांचा मृत्यू झालाय. हा अपघात शनिवारी मध्यरात्री 2:30 वाजताच्या सुमारास कल्याणी नगर येथे घडला. या प्रकरणी येरवडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा भीषण अपघात करणाऱ्या अल्पवयीन आरोपी विरोधात गुन्हा दाखल करून त्याला ताब्यात घेण्यात आला आहे. अपघात इतका भीषण होता की धडकेनंतर दुचाकीवर असलेली मुलगी हवेत उडली. त्यानंतर जमिनीवर आदळून त्यांचा जागीच मृत्यू झालाय.
हे 2:20च्या दरम्यान प्रकार घडला. मी माझी समोर रिक्षा थांबून भाड्यासाठी थांबलो होतो. तेवढ्यात तिथनं तो वेस्टर्नच्या तिथनं फुल स्पीडने आला होता. ते लोक टू व्हीलरवर युटर्न मारून आहे ना या साईडला जात होते. त्यांनी एवढ्या स्पीडने यांना ठोकलं ना, ती मुलगी अक्षरशः ना वरती उडून खाली पडली होती आणि तो मुलगा डायरेक्ट ती लाल कलरची स्विफ्ट होती ना त्याला धडकला. धडकल्यानंतर तो जागेवर इथं बसला होता. त्याच्या पूर्ण बडगाऱ्या बिडगाऱ्या पॅक झाला, त्याला उठताच येत नव्हतं. आणि त्याच्या पुढं जाऊन तिथं दुसऱ्या टू व्हीलरवाल्याला त्यांनी ठोकलं तर तो घसरत तिथं गेला होता. आणि त्याच्या पुढं जाऊन आहे ना तिन्ही चारही एअरबॅग सगळे उघडले होते. 3 मुलं होते, दोघांना भेटले आणि एक मुलगा जसंच मागणं बसलेला होता तो उतरून पळून गेला. नंतरून त्यांना मारून पोलीस आले, गाडीत बसवलं. नंतर तो मुलगा आला शेवटून जो पळून गेला होता, मग त्याला पण नंतर गाडीत टाकून घेऊन गेले.
कुठून आले होते ते?
ते वेस्टर्नचे तिथनं फुल स्पीडने आले होते आणि त्यांनी दोन्ही नंबर प्लेट काढून ठेवले होते त्यांच्या गाडीचे. पिलेले होते, दोन्ही पिलेले होते, दोन्ही मुलं, तिन्ही मुलं पिलेले होते.
गाडीचं स्पीड किती होतं?
200-240च्या आसपास होतं. पण इथं काय झालं, पब सुटला होता ना, पब सुटल्यानंतर सगळे युटर्न मारत होते. त्या दरम्यान त्याला जमलं नाही इथनं निघून जाताना, नाही तर त्यांनी उडून टाकला होता अजून 7-8 लोकांना.
मृत दोघेही IT सेक्टरमध्ये काम करीत होते. राजस्थानमधील हे रहिवासी असल्याचं कळतंय. पुण्यातील प्रसिद्ध बांधकाम कंपनीच्या मालकाच्या अल्पवयीन मुलाने अत्यंत बेदरकारपणे आलिशान गाडी चालवत रस्त्यावरील वाहनांना धडक दिली. यामध्ये दोघांना चिरडलं. अपघातातील अनिस अवलिया याचा उपचार सुरू असताना तर अश्विनी कोस्ता हिचा जागीच मृत्यू झालाय. हे दोघेही राजस्थानमधील रहिवासी होते.
सकाळी साधारण 2 ते 2:30च्या दरम्यान कल्याणीनगर या ठिकाणी एक अपघात झाला. या अपघातामध्ये 2 जणांचा मृत्यू झाला. पल्सर गाडीवरून जात असताना मागून एक गाडी येऊन त्यानं त्याला डॅश केले. ही पोर्शे गाडी होती. याच्यामध्ये एकाला आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. मेडिकल आणि पुढच्या फॉर्मॅलिटी सुरू आहे. सध्या गुन्ह्यामध्ये 304 या कलमाप्रमाणे गुन्हा दाखल असून पोलीस तपास करतात.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.